हॅलो, हाय, नमस्कार, राम राम मंडळी. तर तुमच्याकडे लहान बाळं असतील ना, तर जरा काळजी घ्या. आणि आता पावसा पाण्याचा दिवस असल्यामुळं पण थोडंसं वातावरण वगैरे खराब असल्यामुळं लहान मुलं आजारी पडू शकतात. आणि तुम्हाला खरं तर सांगायचं म्हटलं ना, तर मी व्हिडिओ बनवते म्हणजे ह्या कारणाने की जे आपण लहान बाळासाठी मालिशसाठी तेल वापरतो, म्हणजे आता मी कोणत्याही प्रोडक्टचं प्रमोशन करत नाही आहे किंवा कोणत्याही प्रोडक्टला वाईट आहे किंवा हे चांगलं नाही आहे किंवा काही असं म्हणत नाही, पण जे माझ्या बाळाबरोबर घडलं ते तुमच्या बाळांबरोबर घडू नये ह्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. तर तुम्हाला सांगते, मी सुरुवातीला डाबर लाल तेलाने मालिश करत होते बाळाची. तर त्यांनी स्किन ना काळी पडायला लागली. म्हणजे तुम्ही बघू शकता, हे तेल माझ्याकडे अजून पण आहे, थोडंसंच राहिले ते. मी ह्या तेलाने मालिश करत होती, तर ती स्किन त्याची काळी पडायला लागली, म्हणून ते मी बंद करून टाकलं. ते तेल मी वापरायचं नाही असं ठरवलं. मग नंतर आपण नावाजलेली कंपनी, जॉन्सन बेबी कंपनी नावाजलेली एकदम ही. मग मी जॉन्सन बेबी कंपनीचं तेल आणलं मग मालिशसाठी. मग मालिश म्हणलं करून बघावी, तर 2 ते 3च दिवस त्या तेलाने मालिश केली. बघू शकता तुम्ही, हे बघा तेल, हे जॉन्सन बेबी तेल. मी ह्या तेलाने मी 3 ते 4 दिवस मालिश केली, तर इतकं म्हणजे ॲलर्जी झाल्यासारखं, म्हणजे ते घामोळे आल्यानंतर पुढे कसे येतात तशा एकदम ह्या तेलाने पुढे आल्या. म्हणजे मला काही कोणते तेल असं हे, पण ज्याच्या त्याच्या बाळाच्या स्किननुसार तुम्ही ते अगोदर ट्राय करा आणि नंतर जर चांगलं वाटलं तरच वापरा, नाहीतर ते अजिबात वापरू नका. कारण एकतर लहान बाळं असतात, त्यांना बोलता येत नाही, त्यांना काय होतं आहे सांगता येत नाही. त्या ह्याच्यामध्ये जर त्या आता त्या ॲलर्जी टाईपमध्ये म्हणजे ज्या फोड्या येतात किंवा जे काय आपण म्हणतो घामोळे आल्यासारखं जे काही होतं ते त्याच्या ह्याच्यात ताप आला, काय झालं काय झालं, तर एक तर त्या बाळाला सांगता येत नाही आणि बोलताही येत नाही काय, आणि काय होतं आहे ते आपल्याला पण समजून येत नाही. त्यामुळं मी हे तेल वापरत होते, तर हे तेलसुद्धा मला म्हणजे त्याच्या स्किनला काही परफेक्ट नाही वाटलं, त्याला ॲलर्जी व्हायला लागली. त्यामुळं मी हे तेलसुद्धा बंद केलं. नंतर मग मला एक आमच्या बाजूवाल्या ताईंनी वगैरे सजेशन दिलं की हिमालया एकदा वापरून बघ. मग मी हिमालया तेल आता आणले, आता त्याला मी हे हिमालया तेल वापरते. तर हिमालया हे बरं वाटतंय, चांगलं वाटतंय. तर मालिश आणि लहान पोरांची मालिश केल्याने जरासं त्यांचं अंग हलकं होतं हे, आणि पोरं रिलॅक्समध्ये झोपतात वगैरे, चांगली झोपते ती. तर तुम्ही पण बघा, तुमच्याकडे पण लहान बाळ जर असेल तर नक्कीच ह्या गोष्टीची काळजी घ्या. कारण हे जॉन्सन बेबी नंतर बाकीचं कुठलं हे डाबर लाल तेल वगैरे झालं तरी ते नावाजलेले वगैरे पहिल्यापासून आपण ऐकत वगैरे आलेलो आहे, त्यामुळं बघतोय. पण जसं तुमच्या बाळाच्या स्किनला जे सूट होईल ना तसं तुम्ही तेल वापरा. आणि ठीक आहे, आपण हे आता आणलं आहे तर मग कसं वाया घालवायचं वगैरे म्हणून ह्याचा विचार करून तुम्ही लक्ष म्हणजे तेच वापरू नका. कारण त्याच्याकरता काही स्किनला वगैरे झालं तर काहीतरी होऊन बसेल. त्यामुळं तुम्ही योग्य निर्णय लवकर घ्या आणि आपल्या बाळासाठी तेल हे व्यवस्थित आणि चांगलं आणा आणि चांगलं वापरा. तर एवढंच सांगायचं होतं फक्त की बाबा कसं आहे, एकतर लहान बाळ असतंय, त्याला ना बोलता येतंय, ना सांगता येतंय, ना कुठली गोष्ट करता येते. त्यामुळं तुम्ही हे तेल वापरू, म्हणजे तेलाच्या बाबतीत असू द्या, साबणाच्या बाबतीत असू द्या, सगळ्या गोष्टींमध्ये मी साबणसुद्धा चेंज केली. जॉन्सन बेबी साबण लावत होते, तर मी साबण आता हिमालयाचीच आणली आहे. आणि एक आहे की सगळ्या गोष्टी म्हणजे चांगल्या असल्या बाळासाठी तर ते बाळ पण व्यवस्थित असते, आपल्याला पण समाधान वाटते आणि ते बाळ पण चिडचिड करत नाही आणि नंतर मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्यात. तर तेवढं फक्त एवढी काळजी घ्या की बाळाला कोणतंही प्रोडक्ट वापरताना तुम्ही व्यवस्थित त्याच्या स्किनला अप्लाय करून वगैरे व्यवस्थित काळजी घेऊन लावा. आणि काजळ वगैरे तर म्हणाल तर बाळाच्या काजळाचं असं की मी काजळ घरी बनवलेलंच वापरते. काजळ हे बाहेरून आणलेलं, त्याच्यात केमिकल वगैरे असतं ना, तर त्यामुळं बाळाला काय हानी वगैरे पोचू शकते किंवा त्याच्यानी पण काजळाने पण इन्फेक्शन होऊ शकतं ही. त्यामुळं मी काजळ घरीच बनवते बाळाला आणि काजळसुद्धा मी घरचंच लावते, नैसर्गिक, त्याच्यात कुठलंही काही टाकत नाही आहे. तर एवढंच सांगायचं होतं की बाळाची काळजी घ्या आणि वातावरण बाहेर खराब असल्यामुळं काळजी घ्या. धन्यवाद. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं असेल चॅनलला त्यांच्यासाठी धन्यवाद.